नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर मधुकर हंबर्डे आहेत. गावचा वट्टा या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. काय सांगाल, पूर्वीची निवडणूक आणि आताच्या निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
पूर्वीच्या निवडणुकीमध्ये मतदार हा अशिक्षित असायचा, त्यांना शिक्षण वगैरे नसायचं. त्याच्यामुळं गावात जे काही चार दोन जे काही कार्यकर्ते असतील प्रमुख, त्यांनी सांगायचं आणि गावाने ऐकायचं अशी परिस्थिती होती. पण आज आजच्या परिस्थितीत आता सर्वच माणसं सुशिक्षित झालेली आहेत.
बरोबर.
सर्वच टी व्ही माध्यमातनं, यूट्यूब, मोबाईलच्या माध्यमातनं आणि पेपरच्या माध्यमातनं त्यांना सर्व इत्थंभूत माहिती मिळते. त्यामुळं यावेळेसची निवडणूक हे फार प्रचार करण्याची गरज नाही. लोकांना उमेदवार जर पटला, त्यांच्या मनात जर असला तर तो निवडून येऊ शकतो.
पूर्वीच्या काळी प्रचाराचं कशा पद्धतीने असायचं? आताचा डिजिटल प्रचार आहे, आधुनिक प्रचार आहे. पूर्वीची निवडणुकीच्या काळामध्ये कसं असायचं?
पूर्वीच्या निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांना प्रत्येक गावात जावं लागायचं, मतदान कसं करायचं हे सांगावं लागायचं, मतपेटी कशी, मतदान पत्रिका कशी, मत कसं द्यायचं, ठसा कसा मारायचा, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या.
हं.
आणि मतदार त्यावेळेस मतदार केंद्रावर यायला भीत होती, त्यांना असं अगदी विनंती करून मतदानापर्यंत न्यावं लागत होतं. पण आताची परिस्थिती अशी आहे की मतदार हा स्वतःच उत्स्फूर्तपणे मतदार केंद्रावर येतो आणि त्याला काही फार सांगण्याची किंवा कोणी विनंती करण्याची गरज नाही, तो स्वतः येऊन मतदान करतो.
तुमच्या का ज्या सुरुवातीला शाळा, महाविद्यालय, कॉ- कॉलेजच्या अस- असताना तुम्ही त्यावेळेस कोण उमेदवार होता, कशी त्यावेळेसची निवडणूक असायची, काय एखादी जुनी आठवण?
तर साधारण आम्ही कॉलेजला किंवा हायस्कूलला शिकत असताना त्यावेळेस बासष्ट सदुसष्ट अशा प्रकारे निवडणुका झाल्या. बहात्तर पंचवार्षिक, दर पंचवार्षिक योजनेला या ठिकाणी दोन प्रमुख पार्ट्या असायच्या.
हं. हं.
आणि विशेषतः त्यावेळेस काँग्रेस आणि विरोधामध्ये कम्युनिस्ट किंवा समिती म्हणायची, अशा प्रकारचे दोन पार्ट्या होत्या त्यावेळेस.
हा, तुम्ही क- कोणती निवडणूक लढवली होती सुरुवातीला, कशा पद्धतीने निवडणूक असायची? तुम्ही जी जिल्हा परिषदला निवडणुकीला उभा होते.
हा, मी सुरुवातीला जो निवडणुकीला उभा राहिलो ते पंचायतच्या, ग्रामपंचायतच्या निवडणुकीला. तर ती निवडणूक उभी राहिल्यानंतर मला गावातल्या मतदारांनी सर्वात जास्त मतांनी मला निवडून दिलं. म्हणजे गावात जे काही त्यावेळेस आमच्या पंचायतमध्ये पंधरा जागा होत्या, त्या पंधरा जागेमध्ये मला सर्वोच्च मतांनी निवडून दिलं होतं.
हं. पण आता अ, भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि आज ज्योती मेटे, विनायक स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत.
हम्म.
कशा पद्धतीने ही निवडणूक होईल, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
ही निवडणूक तुल्यबळ होईल, अटीतटी निवडणूक होईल.
हं.
दोन्ही उमेदवार हे अगदी चांगल्या पार्श्वभूमीमधून आहेत. या ठिकाणी पंकजाताईचं वलय, गोपीनाथरावची कन्या हा त्यांच्या पाठीमागे वारसा आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर ज्योतिताई मेटे यांचा सुद्धा त्यांचे पती कैलासवासी मेटे साहेब आमदार होते आणि ते सुद्धा ह्या जिल्ह्यात एक प्रसिद्ध या ठिकाणी आमदार म्हणून होते आणि त्यांच्या ह्या पत्नी त्या पण सुशिक्षित आहेत, सुविद्य आहेत.
नाही.
विशेषतः म्हणजे नोकरी सोडून त्या या याच्यात पदार्पण करतायत आणि पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, त्यामुळं ही निवडणूक ही अगदी महाराष्ट्रात म्हणजे ज्या काही पाच चार मतदारसंघात ज्या काही लढती असतील त्यातली ही एक लढत होईल.
हं. हं. जुन्या काळी प्रचाराचा एक वेगळंच वातावरण असायचं. त्या काळी बैलगाड्या वगैरे कशा पद्धतीने त्या काळी प्रचार रंगायचा आणि आता तर आधुनिक प्रचार आहे, काय सांगाल?
त्या काळात लोकांना साधनं नव्हती आणि बैलगाडीशिवाय काही पर्याय नव्हता. एखादी दुसरी काहीतरी जीप असायची, ती कुठेतरी नेते मंडळी असायची आणि त्या जीपच्या मार माध्यमातून ती त्या ठिकाणी गावोगावी भेट द्यायची आणि बैलगाडीशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता.
हं. हं.
आता काय टू व्हीलर झालेत आणि फोर फोर व्हीलर झालेत आणि त्यावेळेस लोक गावोगावी गेल्यानंतर जेवणाची व्यवस्था कार्यकर्त्याच्या घरीच व्हायची.
हं. हा.
आजकाल आजकाल कसं आहे, सगळं बाहेरच, सगळं बाहेरूनच सगळं ॲडजस्ट करावं लागते. कोणाच्या घरी जाण्यासारखं किंवा त्या ठिकाणी व्यवस्था करण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही.
हं.
त्यामुळं कार्यकर्त्यांना नेते मंडळींनी किंवा कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने कशा पद्धतीने ते त्यांना हाताळ
पुष्कर वर पुष्कर मोबाईल बंद एका पद्धतीने हे अ, संपूर्ण निवडणूक रंगत होती.
हम्म.
आ- आता सध्या अ, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलाय.
हम्म.
राज्य शासनाने पण दहा टक्के आरक्षण दिले आणि सगळे सोयऱ्याचं आरक्षणाबाबत ते ठाम आहेत.
हम्म. हम्म.
सरकारने याबाबत काहीतरी उपाययोजना करावी अशी त्यांची मागणी, निर्णय घ्यावा अशी मागणी सध्या त्यांनी लावून धरले.
हम्म. हम्म.
आपले उमेदवार पण ते आता देणार असल्याचं सांगितलं जाते.
हम्म.
ह्या निवडणुकीवर मराठा आरक्षणाचा काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला, काय सांगाल?
शंभर टक्के या निवडणुकीवर मराठा आंदोलनाचा परिणाम होईल आणि शेतकऱ्यांचा जो शेतीमालाला जो योग्य भाव मिळत नाही आणि जे स शेतकऱ्यांची जी हाल चालली, उदाहरणार्थ आपण जर पाहिलं पिकांची अवस्था, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि शेतकऱ्या आत्महत्या करतायत आणि मुलांना नोकऱ्या लागत नाही, त्यांची नोकरी न लागल्यामुळे त्यांची लग्नसुद्धा होत नाही.
हम्म. हम्म.
अशा बिकट परिस्थितीतून हा शेतकरी समाज चाललेला आहे आणि मराठा समाजाची एकदमच ज्याला आपण म्हणतो ना अधोगती पाहायला मिळते.
हम्म.
त्यांची जमीनही कमी होत चाललेली आहे, निसर्गही साथ देत नाही आणि शासनही त्यांचा फार विचार करत नाही. त्याच्यामुळं हा जो लोकांमध्ये असंतोष आहे तो लोकसभेत पाहायला मिळेल.
गोपीनाथ मुंडे यांनी अनेक काळ गाजवला. गोपीनाथ मुंडेंचा तर तुम्ही पहिल्यापासूनचा काळ राजकीय ओळखतात आणि त्यांच्या आता कन्या या निवडणुकीच्या रिंगणात आहे. प्रीतम मुंडेंनी पण खासदारकी लढवलेली आहे, परंतु त्यांचं तिकीट ड्रॉप करून आता पंकजा मुंडेंना ही उमेदवारी दिली.
हम्म.
कशा पद्धतीने सध्या वातावरण आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता दहा वर्षापासनं लोकसभा ही मुंडेंच्या घरात म्हणजे गोपीनाथरावच्या मुलींना दिलेली आहे. प्रीतमताईंनी या ठिकाणी दहा वर्ष खासदारकी केलेली आहे. आता पक्षांनाच, भारतीय जनता पक्षांनाच असं वाटलं की काही खासदारांना, जसे ते प्रमोद महाजनांची मुलगी किंवा गोपीनाथ पूनम महाजन किंवा गोपीनाथरावची ही प्रीतम मुंडे वगैरे यांना थोडंसं त्यांना बाजूला ठेवण्याचं वर भाजपच्याच कमिटीचं ठरलं होतं.
पूनम महाजन. बाजूला.
मग त्यात त्यांच्याच घरात उमेदवारी द्यायची म्हणल्यानंतर मग पंकजाताईशिवाय पर्याय नव्हता, म्हणून त्यांनी ती उमेदवारी दिली असं वाटतं.
हम्म. हम्म. एकूणच आता जे राजकारण मराठा विरुद्ध वंजारा समाज असं दाखवलं जातंय, याचा कितपर्यंत परिणाम होईल?
हम्म.
आणि ज्योती मेटे यांनी तर आपल्या नोकरी पदाचा राजीनामा दिला, निवडणुकीमध्ये शरद पवारांनी या, या निवडणुकीमध्ये उतरवले.
हम्म.
शरद पवार गट वेगळा आहे, अजित पवार गट वेगळा आहे आणि आता हे संपूर्ण निवडणुकीला सर्व जण सामोरे जात आहे. काय वाटतं तुम्हाला, एक जुने जाणकार म्हणून काय सांगा?
आता ही जी निवडणूक आहे ही कोणत्या गटाचा उमेदवार आहे याच्यावर न जाता लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांना सध्या काय पाहिजे, विकास पाहिजे, त्यांना प्यायला पाणी पाहिजे, त्यांना चांगले रस्ते पाहिजे किंवा दहा वर्षात व लोकसभेत गेल्यानंतर व आपल्या लोकप्रतिनिधींनी काय असं ठोस कार्यक्रम राबवला आहे दहा वर्षात त्या मतदारसंघात, याचा विचार होईल ना.
बरोबर. बरोबर.
हम्म.
पण सध्या जे पूर्वीच्या काळी राजकारण होतं, आता विकासाचे मुद्दे सोडून फोडाफोडीचं राजकारण चालू आहे की हे ह्याचे आमदार फोडून त्याचे खासदार फोडून असं राजकारण सध्या सुरू आहे.
हम्म. हम्म.
काय वाटतं तुम्हाला एक जनरल?
हे राजकारण फोडाफोडीचं, हे स्वार्थासाठी फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, हे काही तत्वासाठी झालेलं नाही. हे तात्पुरते ऍडजस्टमेंट आहे असं जनतेला वाटते.
आता आष्टी तालुक्यामध्ये विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, माजी आमदार अम, भीमरावजी धोंडे हे सर्वच एकत्र आहेत आणि अं, दरेकर नाना हे शरद पवार गटाचे आहेत.
हम्म. हम्म.
कसं राहील आष्टी तालुक्यातलं चित्र, काय वाटतं तुम्हाला?
आता नेते मंडळी जर पाहिलं तर त्या ठिकाणी सर्व एका ठिकाणीच आहेत आणि विरोधात जर पाहिलं तर तसा विरोध काही दिसतच नाही.
सर्व एक हम्म. हम्म, सगळे एक
हा, सगळे एका बाजूचं दिसते, पण लोकांना काय नेमकं आवडतंय, जनतेला काय आवडतंय हे त्याच्यावरच निवडणूक होणार आहे.
बरोबर, हा, म्हणजे जनता एकीकडे आणि नेते एकीकडे असं होऊ नये.
हा हा हम्म.
काही काही ठिकाणी तर विरोध दर्शवला जातोय लोकांचा.
काय होतंय, हे गुप्त पद्धतीने मतदान असल्यामुळं आणि तुमच्या मताला खूप किंमत आहे. पंतप्रधानाचं मत किंवा राष्ट्रपतीचं मत हे तुमच्या मताबरोबर तुमच्या तुमच्या मताची किंमत आणि त्यांच्या मताची किंमत एकच आहे.
हम्म.
आता लोकांना कळायला लागले की आपल्या मताला खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे लोक काय करतात याच्यावरती निवडणूक अवलंबून राहील. नेते मंडळी कुठे जरी असली तरी जनता त्यांच्या मताशी जर सहमत असली तर ती त्यांच्या बाजूने राहतील.
अतिशय अटीतटीची निवडणूक होईल.
होईल, एकदम तुल्यबळ निवडणूक होईल.
अ, काय वाटतंय, आपण हा जो गावचा वट्टा हा एक खास कार्यक्रम आपण आयोजित केला आहे, वेगवेगळ्या मान्यवरांचे मत आपण ह्या ठिकाणी जाणून घेतोय, काय वाटतं, काय सांगाल, यातून काय संदेश द्याल?
हम्म. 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 आता लोकांचं प्रतिनिधित्व जे लोक करतात, जे नेते मंडळी करतात, त्यांनी काम करीत असताना आता सध्या जर आपण पाहिलं तर हे दहा वर्षापासून बीजेपीची सत्ता आहे, पण जो काही सरकारी काम करीत असताना लोकांना फार वाईट अनुभव यायला लागला आहे. लोकांची कामच होत नाही.
बरोबर.
कुठल्याही ऑफिसला गेलं तरी काम होत नाही. जनतेला असं वाटलं तो काँग्रेस सरकार गेल्यानंतर बीजेपी सरकार आल्यानंतर काहीतरी कामं होतील किंवा पारदर्शकता येईल किंवा भ्रष्टाचार कमी होईल, पण तसं काही दिसत नाही. सर्वसामान्याचं द्या सोडून चांगल्या ठळक माणसांची सुद्धा कामं होत नाही. म्हणजे ह्या सरकारचा ह्या प्रशासनावर अंकुश नाही.
एकूणच या संदर्भात असं वाटतं की आष्टी तालुक्यातले कोणते प्रश्न राहिलेले आहेत आणि जे खासदाराच्या माध्यमातून सुटायला पाहिजे होते किंवा सध्या जे जे प्रश्न आहेत परंतु ते सुटले नाही, काय वाटतं तुम्हाला?
आता काय मागासलेला जिल्हा आहे, तर या ठिकाणी केंद्रातनं कुठले तरी उद्योगधंदे या जिल्ह्यात आणायला पाहिजे होते.
बरोबर बरोबर.
मागास जिल्हा आहे आणि या जिल्ह्यात कुठल्याच असा एम I D सीचा, बीडलाच कुठे एम I D C मोठा प्रकल्प नाही, तर आष्टीला कुठला प्रकल्प येणार?
हम्म, तर नाही.
म्हणजे आज जी बेकारी आहे, लोक जी मुंबई पुण्याकडं नाशिककडे पळत आहेत, हा स्थलांतर होते लोकांचं, तर त्याला थांबविण्यासाठी या ठिकाणी कुठला तरी मोठा प्रोजेक्ट यायला पाहिजे होता.
स्थलांतर. बरं, आता जो नवीन खासदार येणार आहे त्यांनी भविष्यामध्ये काय करायला पाहिजे वाटतं बाबा संपूर्ण जिल्ह्यात आणि आष्टी तालुक्यात?
नवीन येणाऱ्या खासदारांनी प्रथमतः ह्या जिल्ह्यात पाण्याला जास्त महत्त्व द्यावं. केंद्रातल्या काही जी योजना असतील पाण्यासाठी त्याची ताकद वापरा आणि या ठिकाणी उद्योगधंदे धंदे कसे निघतील आणि लोकांना नोकऱ्या कशी लागतील. आणि हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे हा ज्वलंत प्रश्न आहे.
बरोबर.
कारण की आपण सरासरी जर बघितलं, आज आरक्षण मराठा सोडता बाकी सर्वांना आरक्षण आहे. मग ह्याच जातीला आरक्षण का नको? आणि आज जे जाती आरक्षित आहेत आणि मराठ्यात जर तुलना केली तर आज आरक्षित जातीच उजव्या वाटतात, त्यांचीच प्रगती झाली अशी वाटते आणि मराठ्यांची अधोगती झाली. त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर होऊ शकतो.
हं. एकूणच आपण पाहिलं की या निवडणूक म- अतिशय अटीतटीची होणार आहे. बीड जिल्ह्यातली लोकसभेची निवडणूक ही अतिशय तगडी होणार असल्याचं जाणकाराचं मत आहे. आपल्यासोबत होते हे अ, आष्टी शहरातले ज्येष्ठ राजकारणी डॉक्टर मधुकर हंबर्डे यांनी संपूर्ण तालुका आणि जिल्ह्याचा आढावा सांगितला. गावचा वट्टा या खास कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पाहत रहा Aaj Marathi. कॅमेरामन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.